अकोले तालुक्यातील कोकणवाडी येथे कामगार कमिटी व महिलांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील विश्रामगडाच्या पायथ्याशी कोकणवाडी येथे अखंड हरिणाम सप्ताहाचं औचित्य साधून कामगार कमिटी व महिला सन्मान सोहळा आदिवासी पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हरिभक्तपरायण स्वामी नामदेव महाराज अनारसे शास्त्रीजी नाशिक यांनी काल्याच्या कीर्तनातून समाज प्रबोधन केलं. तसेच आदिवासी वक्ते संतोष पोपेरे सर, पुंजाजी रामजी भोर विद्यालय ठाणगाव यांनी आदिवासी संस्कृती व आदिवासी अस्मिता धोक्यात येणार नाही यासाठी समाजानं जागृत व्हावं हे आपल्या भाषणातून व्यक्त केलं. प्रमुख पाहुणे डॉक्टर वाळीबा विठ्ठल पोपेरे, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग आदिवासी सेवक पुरस्कार यांनी आदिवासी समाजाला मार्गदर्शन केलं. तसेच यावेळी सिकंदर पोपेरे, मयूर डोंगरे, दैनिक गावकरीचे प्रतिनिधी तुकाराम पोपेरे, कलाताई मुंढे, मनीषाताई बिन्नर, सचिन भांगरे, सरपंच पिंपळदरावाडी, मदन मेंगाळ, सरपंच म्हाळुंगी, अनिता बोऱ्हाडे, प्राथमिक आरोग्य केंद्र कोकणवाडी, इथापे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकणवाडी, सुलोचना जाधव सरपंच, जगन लोहरे उपसरपंच, सर्व सदस्य, कार्यक्रमाचे आयोजक सोमनाथ भांगरे, वि विमल फोटोचे एस के जाधव सर, हिराबाई नामदेव जाधव, महेंद्र जाधव, भैरवनाथ तरुण मित्रमंडळ, समस्त गावकरी मंडळ, भजनी मंडळ उपस्थित होते. शेवटी अन्नदाते कामगार कमिटी कोकणवाडी यांनी पंचपक्वानाचा महाप्रसाद दिला. आयोजक व समस्त ग्रामस्थ यांच्याकडून कामगार कमिटी व उपस्थित पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कामगार कमिटीचे भगवान जाधव, भाऊ बेंडकोळी, तुकाराम बेंडकोळी, एकनाथ गोडे, विठ्ठल जाधव, मच्छिंद्र जाधव, हेमंत जाधव, त्र्यंबक बेंडकोळी, रामदास जाधव, नवल चौरे, अंकुश जाधव, बहिरू जाधव, भागवत जाधव, संतू जाधव, निकिता जाधव, प्रकाश जाधव, शन चंद्रकांत जाधव, कृष्णा जाधव, गोरख जाधव, नवनाथ जाधव, राजू बेंडकोळी, शंकर जाधव उपस्थित होते व एस के जाधव सर यांनी सूत्रसंचालन केलं व ज्ञानेश्वर दत्तू जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले व दुपारी चार वाजता दिंडी सोहळा कार्यक्रम संपन्न झाला.